आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्त्याचा, सप्ताह म्हणण्यापेक्षा दशक दिवसाच्या पाचव्या दिवसाची सेवा या ठिकाणी भारत महाराज जोगी याने अत्यंत सुंदर अशा पद्धतीनं हरिचिंतन आणि हरिनामाचं महत्त्व सांगून, खरं म्हणजे महाराज या सप्त्यामध्ये सप्त्याची सुरुवात त्र्यंबक महाराजाच्या कीर्तनानं झालेली आहे, म्हणजे महादेवाच्याच नावाने त्र्यंबक, आणि त्याच्यानंतर चंद्रकांत म्हणजे महादेवाच्या डोक्यावर असलेला चंद्र, आणि त्याच्यानंतर परत पुन्हा भाऊसाहेब महाराज, आणि काल महादेव महाराज राऊत, आणि महादेवाचे भक्त असलेले परळीचे वैद्यनाथ भगवानाचे भक्त भारत महाराज, भरत महाराज या ठिकाणी आले. खरं म्हणजे योगायोगानं शेवटच्या क्षणामध्ये तुमची तारीख घेतली आणि ती तारीख तुम्ही माझ्या शब्दाला मान देऊन दिली आणि अत्यंत सुंदर असं सुश्राव्य kirtan या ठिकाणी आपण केलं. या पर्वतेश्वर महाराजांच्या चरणी आपली कीर्तनरूपी सेवा अर्पण झालेली आहे. आपण सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून त्यांना या ठिकाणी आशीर्वाद द्यायचा आहे की असंच उत्तरोत्तर सेवा आपल्या हातून घडावी. महाराजांनी अत्यंत सुखद धक्के दिले, अनेक विनोदाचे, पण भावनिक होत असताना सुद्धा तेवढंच रडू आलं आणि तेवढंच विनोदाच्या माध्यमातून लोकांच्या हृदयावर प्रतिबिंबित करणारं वाक्य आपण वापरलात. त्याबद्दल या ठिकाणी आपलं संस्थान समितीच्या वतीनं ऋण व्यक्त करण्यापेक्षा आपल्याला या ठिकाणी परमार्थाचं कार्य अविरत चालू ठेवण्यासाठी समितीच्या वतीनं आणि पर्वतेश्वर महाराजांच्या वतीनं आशीर्वाद देण्यात येतो. हे कार्य उत्तरोत्तर असंच प्रगती व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. उद्या संध्याकाळी असंच आपल्याला हसायचं आहे, कारण मागच्या वर्षी kirtan त्यांचं झालेलं आहे आणि मुद्दामून राजेश मालकांनी मला सांगितलं बाकीचे कोणते इकडे तिकडे नाही भेटले तर चालतील, पण बावस्कर महाराज आपल्याला भेटलेच पाहिजेत. म्हणून शिवा महाराज बावस्कर हे विदर्भातले म्हणण्यापेक्षा तिकडल्या भागातले, त्यांची भाषा थोडी तिकडल्या भागातली आहे, पण नक्कीच अत्यंत सुंदर अशा प्रकारचं kirtan उद्या होणार आहे. याच वेळेमध्ये उद्या kirtan होईल. अतिशय सुंदर अशा प्रकारचं मध्यावरती आपण आलो आहे. आता उत्तरार्धाला उद्यापासून सुरुवात आहे. आज पूर्वार्ध संपतोय, 5 kirtan आज झाले, अजून 5 kirtan आपल्याला ऐकायचे. त्यामुळं त्या पाचही कीर्तनाचा लाभ जास्तीत जास्त संख्येनं घ्यायचा आहे. थोड्याशा रिकाम्या जागा मध्ये मध्ये राहिल्यात का बघा, तुमचे पाहुणे रावळे असतील तर त्यांना फोन लावा. आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम जो चालला आहे तो जास्तीत जास्त संख्येने, कारण थोडंसं निसर्गाचंही आपल्यावर संकट होतं, अजूनही आहे, पण आता काही थोड्या बहुत प्रमाणामध्ये कमी झालं आहे. उद्या जास्तीत जास्त संख्येनं यावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय जय हरी. बोले रे बोले नाही उच्चारिला अधिकार आपुला.
महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया कैची. ज्ञानदेव तुकाराम. हे झाले समाधान तुमचे देखले चरण.
आता उठावे
सुरवाडी तपन येथे सापडले गेले.
आता उठावे
तुका म्हणे भोग गेला निर्वाळिला.
आता उठावे
आज करोनी आरती चक्रपाणी ओवाळते.
आजी पुरले नवस
पहा पहा वंश कळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
तुका वाहे काळी उभा सन्मुख जवळे.
आजी पुरले नवस धन्य काळ हा दिवस.
प्रेम सप्रेम आरती गोविंदा ओवाळती.
धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
बाबा प्रौढांगी मुख ओवाळती प्रेमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
म्हणे के सेवा करुणी राहिलो
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
आरती ज्ञानराजा महाकैवल्य साधू संता आरती ज्ञानराजा
रूपते ज्ञान जगे.
इतने नाथ कोणी
अवतार पांडुरंगा.
नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञानराजा महाकैवल्य
आरती ज्ञानराजा.
प्रगट गुज बोले.
ब्रह्माजी गेले रामाच्या नादरी, चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञानराजा. महाकेवल तेजा सेवे साधू संत, म्हणून रामाचा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती बाई भगवा आरती तुकारामा. राघव नागराते पाषाण पाहिले ऐसे गोपाले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती बाई भगवा आरती तुकारामा. सुखिता तुलने ब्रह्मा तुकाची आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती बाई भगवा आरती तुकारामा.
आरती पर्वतनाथा देवारी सेवा होयेता, कृपा दृष्टी व्हावे म्हणून चरणी ठेवितो मी माथा. आरती पर्वतनाथा विसरून शिवरूपा जन्म मरण
आरती पर्वतनाथा निवारे भवतेता, कृपा दृष्टी व्हावे म्हणून चरणी ठेवितो माथा. आरती पर्वतनाथा
संत संगे घडो झाशी,
आरती पर्वतनाथा
कृपा दृष्टी व्हावे म्हणून चरणी ठेवितो मी माथा.
आरती पर्वतनाथा. घालील लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप प्रेमालिंगनांत पूजन बायुवाळी मना विठ्ठल रुक्माई तुकाराम. हेच व्हावे माझी आस पंढरीचा वारकरी संतांसंगे सर्व काळ पंढरीचा वारकरी चंद्रभागेते स्नान ध्यान पंढरीचा वारकरी मागणे ते एक तुझ प्रती आहे या संताची निर्विहेची मजरी तुका म्हणे आता उदारत होई
काही मागू दे संताची
या संताची निर्विहेची मजरी ज्ञानदेव तुकाराम
काही देव तुकाराम.
देव.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर श्री संत महाराज की जय, पर्वतेश्वर महाराज की जय.